5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं तुमच्याशी. संगत उत्तम असेल तर यशाचं शिखर गाठता येतं. अनिष्ट संगतीत भल्या भल्यांचं आयुष्य मातीमोल होतं. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची, रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत हो निराहे.
गती मिळवण्यासाठी सज्जनांची संगत आवश्यक आहे. दुर्जनांच्या संगतीत सुमती म्हणजेच चांगली बुद्धीसुद्धा पालटते. आणि गती म्हणजे आपण गेल्यानंतर आपल्याला मोक्ष मिळणार असतो, मुक्ती मिळणार असते ती.
हे बघ, आपण गेल्यानंतर आपलं काय होणार हे आपल्याला माहितीच नाहीये. त्याच्यामुळे आपण गेल्यावर आपलं भलं कशात आहे ह्याचा विचार आपण करू शकत नाही. पण आपण जगत असताना आपण कसं वागलो तर आपलं भलं होईल याचा विचार आपण नक्की करू शकतो. आणि म्हणूनच मनाच्या श्लोकांचा आपल्या जगण्याशी संबंध जोडत मी हे व्हिडिओज तयार करते आणि तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते.
म्हणूनच मला तुमच्या व्हिडिओज पटतात सुद्धा आणि आवडतात सुद्धा.
मला असं वाटतं की आपण जगत असताना आपल्या आयुष्याला योग्य गती जर मिळाली तर आपण आपल्या ध्येयापर्यंत जाऊन पोहोचू शकतो. कारण योग्य मार्गदर्शक मिळाला, योग्य संगत लाभली तर आपलं धडपडणं, चाचपडणं, कसं पोहोचायचं आपल्या ध्येयापर्यंत ह्याचा विचार आणि गोंधळ हा संपतो. म्हणजे आपल्याला भले वाटत असतं छान अभ्यास करावा, मस्त मार्क मिळवावे, सगळ्यांची शाबासकी मिळवावी, पण पाठांतरच होत नसतं, पाठ केलेलं लक्षातच राहत नसतं, किंवा कधी कधी एखादा विषय समजतच नसतो किती प्रयत्न केला तरी. मग अशा वेळेला आपले आई बाबा, ताई दादा किंवा एखादा मित्र मैत्रीण किंवा शिक्षक सुद्धा आपल्याला मदत करतात, मार्गदर्शन करतात आणि मग आपल्याला ती पटकन दिशी युक्ती कळते आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची, छान अभ्यास करण्याची. पण समजा आपण असं म्हणालो, मला ना हा विषय समजत नाहीये, हो मला सुद्धा, मी तर सोडूनच दिला तो विषय, झाले पास तर ठीक, नाही तर नापास, चल कटकटच नको ती डोक्याला, आपण पिक्चर बघायला जाऊया, असं म्हणणारी मैत्रीण भेटली तर झालंच वाटोळं म्हणून समजा.
न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, असं मागणं जगद्गुरु तुकोबाराय का मागतात? कारण आयुष्याला सुयोग्य गती, योग्य वळण, दिशा द्यायची असेल तर संगत फार महत्वाची असते. वर्गात एखादा उद्धट, बडबड करणारा, अभ्यासात विशेष लक्ष न देणारा मुलगा जर असेल तर त्याला हुशार मुलाजवळ का बसवलं जातं? जेणेकरून त्या हुशार मुलामुळे या मुलावर चांगला परिणाम व्हावा, त्याने अभ्यासात लक्ष घालावं. शुद्ध पाणी हे गढूळ पाण्याच्या सहवासात आलं की ते गढूळ होतं, त्याचं अस्तित्व बदलतं, त्याचं सूत्र बदलतं, त्याची उपयोगिता नष्ट होते. जे पाणी जीवन आहे तेच रोगाचं कारण बनतं.
आपल्याला एक लक्षात ठेवायला हवं की फक्त माणसांच्याच संगतीत आपलं वागणं बदलतं असं नाही हं.
आपण निसर्गाच्या सान्निध्यात गेलो, त्याचं भव्य दिव्य रूप बघितलं किंवा शांत अशा ठिकाणी जाऊन आपण बसलो तर आपल्याला शांत वाटतं की नाही, प्रसन्न वाटतं की नाही. आपली जर चिडचिड होत असेल तर अशा एखाद्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपलं वागणं बदलतं, हो की नाही. आणि तेच विज्ञानाने सिद्ध केलंय की आजच्या या इंटरनेटच्या आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये जेवढा वेळ तुम्ही मोबाईलमध्ये घुसलेले असता तेवढा वेळ तुमची शांती तुम्ही हरवून बसता. इतकंच कशाला, या मोबाईलमध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओज येत असतात आणि जर घाणेरडे व्हिडिओ बघण्याची आपल्याला सवय लागली तरी सुद्धा आपलं वागणं बदलतं. ती सुद्धा एक प्रकारची संगतच आहे ना, ज्याचा आपल्यावर परिणाम होत असतो.
मी ना आमच्या घराजवळच्याच एका अभ्यासिकेत अभ्यास करायला जायचे. तिथे माझी वर्गातील एक मैत्रीणसुद्धा अभ्यास करण्यासाठी यायची. पण ती ना मोबाईलवर व्हिडिओज बघायची, हेडफोन लावून झोपायची आणि घरच्यांना वाटायचं की ती खूप अभ्यास करते, पण तिचा अभ्यासच होत नव्हता. मग मी ना तिला सुचवलं की तू इथल्या कपाटामध्ये फोन ठेवून देत जा, म्हणजे तुझा अभ्यास होईल. आणि तिने ते ऐकलं आणि झाला ना तिचा अभ्यास. रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत हो निराहे.
रत होणं म्हणजे काय? रममाण होणं, भान हरपून जाणं. चांगल्या गोष्टीत भान हरपून जात आहे का वाईट गोष्टींमध्ये आपण बेभानपणे वागतोय हे आपल्याला बघायला हवं. आई बाबा अभ्यासाबद्दल सांगायला लागले की आपल्याला ते लेक्चर वाटतं. कोणी कचरा, प्लास्टिक, प्रदूषण याबद्दल बोलायला लागलं की आपलं तोंड वाकडं होतं. तोंडात पानाचा गुटखा किंवा तंबाखू घेतलेली जेव्हा जेव्हा मंडळी दिसतात तेव्हा तेव्हा मी त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की ह्याच्यामुळे तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. एवढं छान सुदृढ शरीर मिळालेलं आहे, त्याचा चांगला उपयोग करा ना. कॅन्सर का विकत घेताय? त्यावेळेला आणखीन एक पुडी तोंडात टाकता टाकता ते म्हणतात, हो मी प्रयत्न करतोय पण जमतच नाहीये. ज्यांच्या मनाचा स्वामीच भ्रष्ट झालेला असतो त्यांना सावधगिरीची तुतारी ऐकूच येत नसते. त्यामुळे अशा स्वार्थी, दुष्ट आणि घातक विचारांच्या पलीकडे जाऊन समजूतदार वागण्याचा प्रयत्न आपल्या मनानं करावा, याच्यासाठी हे manache shlok आहेत.
तुमचा प्रत्येक व्हिडिओ खरंच एक वेगळा विचार घेऊन येतो आणि हा व्हिडिओ तयार करत असताना तुमच्याशी जे बोलणं झालं तो तर खरंच माझ्यासाठी एक माझं आयुष्य बदलणारा अनुभव होता.
मोबाईल वाईट नाहीये, पण मोबाईलमध्ये आपण काय बघतो हे जर आपण नीट ठरवू शकलो नाही तर मात्र आपलं आयुष्य रसातळाला जाण्याचा संभव नाकारता येत नाही. म्हणूनच मनाच्या श्लोकांचा उपक्रम मी सुरू केला, जो सगळ्यांसाठी आहे, फक्त मुलांसाठी नाहीये. विचारांचं प्रदूषण दूर करायचं असेल तर मनाच्या श्लोकांचे हे व्हिडिओज सगळ्यांपर्यंत अवश्य पोचवा आणि जरूर म्हणा, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.